एकदा एकदा.
संपला शॉट.
लाल उत्तर, लाल उत्तर.
बागलं.
अचानक काय बुद्ध काय?
तुझ्या लाल असेल ते.
हे उरकत का ना?
तुमचं पोरग आहे, ध्यानात आणा तुम्ही.
आणि मग आम्ही काय लोकांचे आहेत काय?
तुम्ही बर्थडेच्या निमित्त उद्या काही बोला, माझ्याबरोबर बोला किंवा कसा बोला, पण आता इथं
आज केक कापा.
मला एक सांगा, मी पोरग आहे, तुम्ही काय करतात?
आम्ही तुमचं
अंडे
सकाळी उठल्यावर गरम पाणी आम्ही देतो नानाला, चहा आम्ही देतो, कपडे आम्ही देतो, आंघोळीला पाणी आम्ही
ऐकत नाही.
मोबाईल चार्जिंगचा मी देतो.
देतो. काय?
महत्वाचं सगळं विसरून जा, मोबाईल चार्जिंगचा कोण दिलाय मागा शिशिरा?
अरे पण
तुम्हाला एक मोबाईल संपूर्ण दुसरा हातात कोण देत?
एक एक मोबाईल
ते पण आम्ही देतो, आम्ही नसतो त्यावेळेस तुम्ही देतात आठवड्यातून एकदा.
आता एक अर्धा तास सुद्धा नाही झाला मी मोबाईल दुसरा लावून दिलाय.
सर, कसं वाटतं तुम्हाला सुखी संसाराचे सुखी संसाराचे 2 वर्ष कंप्लीट झाले आज तुमचे?
आधी आता ह्यांना विचारतो.
हा, मॅडम बोला तुम्ही.
मला खूप छान वाटतंय, कारण की अॅनिव्हर्सरीचा केक हा आणि हा माझा 150 केचा केक आहे आणि माझे 150 के इंस्टाला कम्प्लीट झाले, त्याच्यामुळे मी लय खुश आहे. सगळ्यांनी मला असं सपोर्ट करीत राहा.
आम्ही तुम्हाला
अरे ती झालं तुझं सोशल मीडियाचं, तुला ही 2 वर्ष कसे गेले ते विचारले.
मला वाटलंच नाही 2 वर्ष झालेत म्हणून. हे 2023 तास गेलं, यू गया यू.
पण मला लय असं कणा कणाला वाटायचं
खूप छान वाटलं मला.
हा.
की 2023 कधी संपन.
का?
24 साजरा करायला.
मग ते तुमचा प्रॉब्लेम आहे, not my problem.
24. माझ्या भावना पोहोचल्या असल्या.
माझ्याकडे काय बोट करता?
अरे बोट आलं राहिलं तुझ्याकडे, पण माझी नजर फिरली इकडं. हे असं केलं मी अगोदर.
मग काय एवढं, म्हणजे एवढं काय त्रास झाला तुम्हाला 2023?
खूप त्रास झाला. मी रातच्या 12 वाजता मी पुण्याहून यायचो. अजून कसला त्रास पाहिजे मला? ह्या 2023 मध्येच झाला मला तो.
ते तुम्ही स्वतःला मानसिक ताण दिला एवढा.
मानसिक त्रास.
इकडे बघा पप्पू दाजी.
माझे केस सुद्धा सरळ व्हायना तर अजून करंट लागले.
मी माझे काही होप्स होते ते त्यांना सांगितले, त्याच्यामुळे त्यांचं ते थोडस हे झालं.
नाना कोण निघाले?
नाही, कोण निघाले?
अरे, लग्न 22 मध्ये झालं का?
ना ना, लग्न मॅटर नाही करत.
21, 21, 21.
21 मध्ये. आणि लग्न 21 मध्ये झालं, 23चा त्रास कोणता झाला?
23चा त्रास.
22 मध्ये मोकळं कसं गेलं?
क्लास लावायला नेलं नव्हतं.
मी त्यांना
तिचे होप्स पावली, यांचे होप्सच उडाले.
आलं का लक्षात?
रातच्या 12ला आला मी माघारी. पॅशन गाडी घेऊन गेलो, पॅशन जाईल का श्रीगोंद्याला नेत नाही तुम्ही सर्व्हिसिंगला.
नाही नाही, तू सोनाकडे गेला, सोना म्हणली हा गडीले टेन्शन मध्ये होता.
जेवायला ये माझ्याकडे.
टेन्शन मध्ये मी 5 मिनिटं कोणाला असं बसत नव्हतो. आईला म्हणलं या सागर वनवेच्या घरी मी का गेलो असन, नाही म्हणावं तिने फक्त असू द्या ना.
हा ओके.
पण मला असं वाटायचं आमची मॅडम
अहो पण सागर भाऊंनी काय वाक्य वापरलं तुम्ही त्याच्या लक्षात घेऊन थोडं शांत राहायचं.
हा तो एवढा म्हणला ना, ती तू लय शांत माणूस आहे आणि जे तुम्हाला जास्त हुशार बायका भेटलेल्या आहेत त्याच्यामुळे तुम्हाला थोडा त्रास सहन करावा लागेल.
तसं नाही म्हणले ती, ते म्हणले हा ते काय म्हणलं सागर भाऊ.
तो तसं झालं जरा.
सागर भाऊ म्हणले हुशार बायका भेटल्यावर थोडा त्रास होतच असतो, तेवढा त्रास सहन करायचा असतो.
हे केक का कापते माहितीये का? तुमचं 23 मध्ये जी घडलंय ना ती इथं शांती करण्यासाठी तुमचा यज्ञ आहे.
ही फक्त
इथं टाकून द्यायचं आणि इथून पुढे नवीन सुरुवात करायची.
फक्त तू
त्याच्यामुळे तुम्हाला
मागचं पब्लिक दाखवा ना, मागचं पब्लिक.
हे मंद.
तुम्हाला काय सरेंडर करायचं ते करू शकता.
हे फक्त तूच सांगू शकतो. आणि ही तळतळ तुला सांगतो, एवढी एवढी फ्रस्ट्रेशन असतं भारी भारी की मी डायरेक्ट उज्जैनला गेलो होतो, पण ते माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता, माझं पेज गेलं होतं.
हा हा, फ्रस्ट्रेशन काढ भाऊ, काय होईल ते होईल. हा
तर मॅडम रातच्या 2लाच निघाल्या असत्या,
पुढं
पेज आणायला माझं
तुम्हाला माझ्यावर एवढा विश्वास आहे, हेच लय झालं माझ्यासाठी.
जटा कटा ते म्हण ना, ते तसलं बनले असते जटा कटा काय असतं ते सगळं जागे झाले असते. मी तांडव केला असतो चालू.
बरं सर, जाऊ दे, जाऊ दे सर.
जाऊ द्या.
रेडी.
थांबा अजून नाना प्रश्न प्रश्न विचारतात नाना करे ते
हा,
प्रश्न नाही विचारित, प्रश्न सोल असा करतोय, जे झालं असेल ते झालं.
मग.
दोन केक आहेत ना,
मग यज्ञ चालू आहे ना मग सर ना, यज्ञ चालू आहे आता.
अहो ते जाऊ का
यज्ञाचे मंत्र आहेत ते
यज्ञाचे मंत्र आहेत ते.
यज्ञात सोमान सांगितलं ना ती तसं करतोय.
यज्ञाचे.
दोन केक आहे, गोडीत चांगला कापा आणि पुढच्या वर्षी असे दोन आणायचे बघा
यज्ञासाठी काय सोल्युशन ती लिक्विड.
दोन नाही आम्ही 4 आणू.
केक आणा.
यज्ञ जरा मोठं होईन का?
हा
काय म्हणते विघ्न मोठे होते का?
नाही नाही नाही, त्याच्यापासून
नाही नाही तिचे अजून 1 मिलियन ऐका, तिचे अजून 1 मिलियन.
मामा पण मला एक सांगा, तुम्हाला काय वाटतं आमच्या दोघात जास्त तडीला कोण लागत असेल, कोण कुदत असेल सांगा बरं.
काजल
तुम्ही का सांगतात ते सांगतात ना, सांगा बरं मामा कोण कुदत असेल?
सांगा.
ह्यो पेच आहे माझ्यापाशी पुढं, ह्यो पेच आहे.
हा
ना ना तुम्ही, मी तुमचं पोरग आहे, ध्यानात आणा तुम्ही अजून
पेचच काय पोरगा. आणि मग आम्ही काय लोकांचे आहेत काय?
तुम्ही बड्डेच्या निमित्त उद्या काही बोला, माझ्याबरोबर बोला किंवा कसा बोला, पण आता इथं वेगळं चाललंय.
आज केक कापा.
मला एक सांगा, मी पोरग आहे, तुम्ही काय करतात?
आम्ही तुमचं
अंडे घालतोय.
सकाळी उठल्यावर गरम पाणी आम्ही देतो नानाला, चहा आम्ही देतो, कपडे आम्ही देतो, आंघोळीला पाणी
ऐकत नाही.
मोबाईल चार्जिंगचा मी देतो, महत्वाचं तो सगळं विसरून जा.
आम्ही देतो. काय
मोबाईल चार्जिंगचा कोण दिला मागा शिशरा?
अरे पण
तुम्हाला एक मोबाईल संपूर्ण दुसरा हातात कोण देत?
एक मोबाईल
ते पण आम्ही देतो, आम्ही नसतो त्यावेळेस तुम्ही देतात आठवड्यातून एकदा.
आता एक अर्धा तास सुद्धा नाही झाला मी मोबाईल दुसरा लावून दिलाय. मग चहा सुद्धा मॅटर नाही. नानाला मोबाईल नसलं तर नानाला काय होतं, एक दिवसच ठेवून बघा.
तुम्ही म्हणतात ना मी तुमचं पोरग आहे, मग आम्ही कोण? आम्ही पण पोरीचे त्यांच्या.
मग ते माझा मोबाईल आहे.
कोणता? आणि मी कोण आहे?
तू काय मोबाईल मध्ये डाटा
ये हे काय असलं? सारखं बाजूला
मोबाईल मध्ये डाटा नसलो काय होऊ शकत ती ही?
ओम क्लीम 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 संपलं.
कापा स्टॉप.
झालंय.
केक कापा.
शकील नाही कळत.
भाऊ तम तुला आता बघत आहे, तुला पालथच घालणार मी तुला तम आता.
बदला.
अय अति तिरका केला. ए तो कुतुब मिनार कल्ला, कुतुब मिनार कल्ला.
गायत्री वहिनी.
मला एक सांग, ही तिरळी का?
नाही नाही, ती वाकडी उभा आहे आणि तुझं तोंड असं आहे.
मग मी सरळ उभं, मी तिच्याकडे बघितलं असतं ना.
हा, लाव.
नीट लाव, नीट, नीट. पुसून घे.
सुधरून घे, सुधरून घे.
अहो एक तर याच्यात कुंकू बी नाही नीट.
आता लाव.
ए, तू का झालाय, होय.
आता भारी लाव.
आता
बोलाय का?
घे वळून, घे वळून.
ए, एक नंबर झाला आता.
किधर आहे, किधर आहे?
बायकोच्या नावाचा सिंदूर पहिल्यांदा लावताना बघितलं बघ मी.
मला गन नसताना लावला तर मी सुखी राहिलो असतो. मला रातभर टेन्शन येईन आता.
आता गप्प बसा.
बस.
ओके.
आता काय केलंय का हे? आता पण तिरकाचे.
नाही भाई, भाई, हा.
मला दिसत नाही म्हणून तुम्ही असं करता.
ए व्हिडिओत बघ, तिरकाचे अख्खाच.
अरे छकुली कधी ऍडजस्ट परत पुढच्याला.
नाही, नीट लाव.
ए, गायत्री, हा? सुधरून घे.
अयो. एखाद्याला अटॅक बिटॅक बर काय इतकं काय.
बस, बस, बस. बस.
अयो.
हे
ए अरे तिचे एक्सप्रेशन म्हणून मला लय कसतरी होतंय.
छकुली, छकू उठतोय.
अरे, कसतरी.
ए, पुढे उठ.
इकडे माझ्या पदरावर उठा.
एकच लावते, तू थांब.
ही पोरगी आहे ना, काय तिचा हात वाकडा होतोय का काय काय ना.
का आता
अहो माझ्या डोळ्याला दोन्हीकडून पाणी आलं असं.
ती कमी घे की जरा.
ए, हिने तर काय केलंय? हिने ताजमहालच बांधलाय. हिने ताजमहालच बांधलाय त्याच्यावर.
वळवटच भरलाय.
आई शपथ, हट. ताजमहाल आहे डायरेक्ट.
कुंकू ते ना हळद मिसळली त्याच्यामुळे नीट लागणार.
हा.
अख्खं कपाळ लाल झालं.
तिने शेवटी हे केलं ना, ते जणू काय असं ग बस.
छान छान.
धर तुम्हाला टोपी.
नको, रिस्पेक्ट जातो त्यांनी.
माझे केस असे बाहेर येते त्या टोपीच्या, ते कसं दिसेल?
लई नखरे राहू द्या. एखादी नवरी राहिली का ओळायची? हा मला
वहिनी पदर जाईन केक खायला.
आणि केकचा पार सत्यानाश केला ह्या पोरीने.
छान आहे, छान आहे, काय नाही, केक मस्त आहे.
कायच काय तवा ना पाय दिला का काय तीच कळा ना मला तिने.
छकुलीच भाषण वहिनी करता.
नाही, मला नाही येत बाबा भाषण.
काय कस काय एवढं खराब केलाय?
ए, काय गायत्री, तू हातात दिलं असतं मी काहीतरी म्हणलं तरी असतं.
तुम्हाला मग हातात दिलं तुम्ही.
घ्या. हा.
फोटो काढा, फोटो काढा.
बर बर.
पप्प्याने लय कुठं बी हात लावले बघ.
2 मिनिट केक खा ना.
ए,
खायचंय मला केक.
अरे हात कुठंच नाही लावला, हाय असाच आहे.
मला लय भीती वाटते तुझ्याकडे बघितलं. नीट घाल, तिलाच घाल.
मी खाईन बरं का.
सेपरेट दे.
लय तुमची नखरे असते.
बरं, खा.
अख्खा काढा पप्पा.
नको नको. ओय. नानांच्या तोंडावर. ए थांबा थांबा.
स्वतःच्या ह्याला कसं केलं काय अवस्था आहे ती?
मामाच्या पेंटीवर बसला.
नानांच्या पेंटी तिकडे उगाच नानांच्या इथं लागायला पाहिजे नाकाखाली असं पिक्चर मधल्या नाही का? काहीच नव्हतं करीत मी, लय नॉर्मल खाऊ आली होती.
इतकं लावते तू.
नाही, मी काहीच नव्हतं केलं, मी लय लांब धरला होता हात, तिनेच केलं ती. कुठं पडलं ती?
तुम्हाला ते नाही विचारलं, तुम्हाला खायला काय आवडत हे विचारलं तुम्हाला वाटत.
मी आलो ना त्याच्यातच.
बरं.
मी बी त्याच्यातच राहू शकतो ना.
तिसरा.
तिसरं सोल्युशन काढावं लागेल.
अहो, जंगलातले प्राणी आहेत. नाही नाही थांब, तुझी मर्जी झाली
सशाचं आधीच माझं काळी हलकं आहे आणि सशाचं घेतलं.
हरणात जास्त उड्या आणतं का तुमचं वाटतं का? हरणाचं काय बारकच आहे. हरिण जास्त उड्या आणलं म्हणजे तुम्हाला काय लय काय वाघ नाही झालं तुमचं?
नाही नाही नाही, ते वाटा कोणाच्या जात नाही.
कोण?
हरी.
हरिण वाट काय जात नाही? वाघ आला की पर वर उड्या आणतं पर डोक्यावर.
मी म्हणतो ते त्याचा जीव वाचवायचा काय.
हा, बरोबर आहे
मग सासू कोणाची वाटत होतं?
हा?
सासू कोणाची वाटत?
हलकं काळीची.
बरं मग हरणाच कसं?
काहीच हलकं नाही हरणाचं.
तिसरं कोण? तिसरं सांगा.
हरिण ही वाट जात नाही.
ही झालं आपलं. तिसरं?
झालं ना, चिमणी, हरिण, ससा.
ससा नाही हिन तिसरा?
ससं नाही घेतलं. ससं नाही.
काय गुबाड फिबाड काय आवडत असलं मग बघू दे ना, रातभर जागी असते ती.
मामा वाटू आगोळ मला.
नाही.
ती कायम झोपलेलं असतं, निवांत असतं.
हा, सांग काय काय नाना सांगा. एक राहिले, थांब, नाना चान्स एकच हा.
मी सांगतो.
लगेच थांब, वेळ घेते, थांब.
काय लागलं?
काय नाही तीच राहिले तर का?
थांब.
हा.
ठीक आहे, पकोडे घ्या मग.
काय काय सांगितलं
चिमणी सांगितलं ना, हरिण सांगितलं, एक सांग.
एक आधी.
चिमणी एक.
बाबा ते पातळावर येतला.
आणि आता दुसरं काय सांगता माहितीये का? एका पंजातच काम करीन हा.
वाघ.
थांबा.
बस.
हा,
का करीन? मी काय सांगितलं? चिमणी कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही. परत काय सांगितलं?
हरिण.
हरिण. ते बी ती बी आद्यात मध्यात नाही.
कोणाच्या आधीत नाही,
वाघ का सांगितला?
तो बी कोणाच्या आद्यात माझ्यात
नाही, नाही, नाही.
नादी लागलं तर.
ती तेवढी ताकद माझ्यापर्यंत आतापर्यंत होती, मग इथून पुढे नाही सांगत. मी कोणाचं ऐकून घेतलं नाही, म्हणजे कोणाला खोडा केली नाही आणि कोणाचं ऐकून नाही घेतलं.
बरोबर आहे. ही मला केरा असून म्हणती तुम्ही, मी तुम्हाला इथं बासून म्हणेन मी जा.
आणि त्याचं असं आहे खरं की त्याचं असं आहे खरं की जे पहिलं म्हणजे जे पहिलं ठरलेलं असतंय ना, ते असल मध्ये म्हणजे आपण स्वतःला समजत असतो.
चिमणी.
हा.
कॅमेरा फोकस करत
स्वतः तसं समजत असतो आणि जे दुसरं असतं ते आपण असं लोकांना दाखवायचा प्रयत्न करत असतो की बाबा असं असं आहे, नाही का?
हरिण.
हरिण, हा, जसं का हरिण आहे, पण असल में स्वतःच वाघ असतोय, म्हणजे असं असतंय.
बरोबर आहे, स्वतःचे वाघच समजे देत.
आणि हे तिन्ही असेच राहतात.
हा, फोडा.
मला आणि ताई तुमचं पण.
होता होता राहिले का?
काय ते फोड ना, फोड ना.
फोडा ना असं.
खोलून दाखव ना, कलर फिलर दाखव ना, मला कळलं.
काहीतरी.
कलर बिलर एकच असतो त्याला.
वाव.
डिजिटल आहे का?
छान छान.
Smart watch.
iPhone.
Same आहे का? काढ बरं.
ते कलर नसतं त्यात, कलरच नाही.
लवकर झाली ना रील?
सेम आहे ते, काही नाही.
कोणत्या कंपनीची? अरे पोऱ्या.
चेंज.
कसलं तरी आणायचं ना. कसलं?
जिगजा.
नाही नाही, मोबाईलला का होतं ती.
तीच आहे ती.
तिथे ना मग ती.
म्हणजे फोन बिन लागतो सगळं.
हा, सगळं.
बरं झालं.
आता ह्याला कट करून घ्यायला लागेल का?
पट्टा टिकतो का पण?
हा, चालू करा की, चालू करा ना.
मी इथं बसते.
त्याचं दुसरं आता हे
जर तिने एक तो पट्टा वापरला, दुसऱ्या दुसरा वापरला, त्यात दुसरा पट्टा आहे कसा तरी अजून एक.
हा होय.
चल चल चल. चल, ते आपण उद्या घेणार.
ए, माझं काढा पण आहे का?
याच्यासोबत काय आलंय?
ती
चार्जर.
चार्जर आहे त्याचा, जपायचं त्याला. माझा काढा ना, रील घे ना.
रील नंतर घेऊ, आधी फोडून घे.
व्हिडिओ घे थोडा.
अनबॉक्सिंग करताना रील असते.
ह्यो जेंट्सला जमतं काय?
त्याला काय झालं तेव्हा?
परत हे करायचं गायत्री, परत करायचं.
परत काय? भाऊच्या हातात परत बसलं का?
ती गाड्याचं पुरुषाला नसतं, ती माणसाला नसतं. ती लेडीज वाटते ती.
त्याला नाही काय.
मला जमतं.
त्याला नाही आवडत.
मी घालीन तुला कधी मध्ये.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. काय?
सेमच आहे होय.
त्याच्यात एवढे फंक्शन असल्यावर काय सुट्टी होईल.
त्याच्यावर चालला किती सगळं कळतं त्याच्यात. वेगळं ही.
वेगळं नाही, ती वरचा.
नाही, ती वरचा कवर.
ती जोडून दिलं, हे जोडायचं राहिलं.
बरं जोडता येतं का?
जोडायला आहे ना. उलटी केवळ ह्या दोन पट्टा मस्त.
राहू दे काहीतरी, मग ती अनबॉक्सिंग करून दाखव नंतर व्यवस्थित.
ह्यो पट्टा लावू शकतो मस्त.
हा.
ती वरचा काढते.
झालं.
ते ना साखळे ना जर लावायचे असत्या ना, काहीतरी कट करून घ्यावं लागेल या ना.
चालू करा ना, स्विच ऑफ करा, उघडा.
हम्म.
चालू होतं का लगेच?
चार्जिंग करावं लागेल ना सोन्या.
हे चाल.
दाबून धरा की.
त्याला आहे charging.
ही लागू ना.
हा, दाबा.
चार्जिंग बटन दाबत.
झालं, उघडलं उघडलं स्मार्ट वॉच.
किती कोणते कोणते फंक्शन राहत लहान मध्ये मध्ये.
त्याच्यात युट्यूबवर व्हिडिओ बघायचा आणि मग ते सेट करायचं आणि त्याला लई सांगितलं, त्याने मला म्हणलं माझ्याकडे एवढा टाइम नाही तुझ्याकडे तेवढं बघायला.
चांगलं.
ते आतमध्ये आहे ते.
घ्या, पुढचं घ्या.
फोटो काढा केक चालताना चला.
दाखव मी घेतो.
युट्यूब वर व्हिडिओ बघता येतात काय त्याच्यात?